नमस्कार. घाबरू नका, काळजी करू नका. वाचकांनो, श्रोत्यांनो, माझ्या आदरणीय सन्माननीय अलंकारांनो, कारंजांनो, रत्नांनो, चिंता करू नका, घाबरू नका, कोणतीच काळजी करू नका. तेवढा काही मार लागलेला नाही. रस्ता तेवढा चांगला नव्हता आणि त्यातला त्यात पाऊस चालू होता, म्हणून गाडी स्लिप झाली आणि स्कूटी लवकर स्लिप होत असते म्हणून स्कूटी ही स्लिप झाली, त्यामुळे मी पडलो आणि थोडाफार मार लागलेला आहे. तेवढं काही भीतीसारखं नाही, थोडाफार लागलाय मार. म्हणून आदरणीय सन्माननीय अलंकारांनो, रत्नांनो, कारंजांनो, वाचकांनो, श्रोत्यांनो, घाबरू नका, चिंता करू नका, काळजी करू नका. तेवढं काय घाबरण्यासारखं नाही. बरेच फोन येत आहेत, बरेच लोक विचारत आहेत काय झालं काय झालं, काही कमेंटद्वारे विचारत आहेत, काही प्रत्यक्ष बोलून विचारत आहेत. परंतु तेवढी काळजी करण्यासारखं काही नाही, चिंता करण्यासारखं काही नाही. गाडी स्लिप झाली म्हणून मी पडलो. पाऊस चालू होता, मी व्हिडिओ करायला जात होतो, त्यात रस्ता खराब होता आणि त्यामुळे मी पडलो. म्हणून यात घाबरण्यासारखं काही नाही, चिंता करण्यासारखं काही नाही. म्हणून घाबरू नका, काळजी करू नका, चिंता करू नका. अचानकपणे हे सर्व घडले, सहज हे सर्व घडले, तेवढा काही मार लागलेला नाही. आणि आता सध्या माझी तब्येत बरी बरी आहे, चांगली आहे, व्यवस्थित आहे. म्हणून तेवढं काही घाबरण्यासारखं नाही. म्हणून माझ्या अलंकारांनो, रत्नांनो, कारंजांनो, वाचकांनो, श्रोत्यांनो, दर्शकांनो, चिंता करण्यासारखं काही नाही, काळजी करण्यासारखं काही नाही. म्हणून घाबरू नका, चिंता करू नका. मी भरपूर व्हिडिओ टाकणार आहे, आणखी व्हिडिओ टाकणार आहे चांगल्या चांगल्या विषयावर, ज्यातून तुम्हाला ज्ञान मिळेल, तुमचं मनोरंजन होईल, तुम्हाला सर्व माहिती मिळेल, प्रेरणा मिळेल, मार्गदर्शन मिळेल, सर्व काही तुम्हाला त्यात मिळून जाईल. म्हणून घाबरू नका, चिंता करू नका.
तुम्ही चांगले राहा, मजेत राहा, खुशीत राहा, आनंदात राहा. जीवन एकदाच येते, मजेत राहा, आनंदात राहा, चिंता करू नका, काळजी करू नका, आनंदात राहा, कष्ट करा, मेहनत करा, आनंदात राहा, मजेत राहा, खुशीत राहा. तुम्हाला यश मिळो, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, तुम्हाला पाहिजे ती मिळो, हवे ते मिळो, तुम्ही भरगच्च यशाच्या टोकावर जाऊन पोहोचो. तुमचं जीवन आनंदाने खुशीने भरो, रंगो, सजो. तुम्ही नेहमी सदा मजेत आनंदात राहो, ही ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच आपले व्हिडिओ पाहत राहा, बघत राहा, आपले व्हिडिओ पहा, बघत राहा, माझे फॉलोअर्स वाढवा, शेअर करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि फॉलोअर्स वाढवा. माझ्या प्रत्येक व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा आणि माझा प्रत्येक व्हिडिओ शेअर करा. तसेच माझे फॉलोअर्स वाढवा. माझे दोन च दोन चॅनल आहेत, एक यूट्यूब चॅनल, एक इंस्टाग्राम आणि फेसबुक आहे सुद्धा आहे. म्हणून या तिन्हीलाही मला साथ द्या. इंस्टाग्राम आणि फेसबुकचे फॉलोअर्स वाढवा, फॉलो करा आणि यूट्यूबचे सबस्क्राईब वाढवा, यूट्यूबचा वॉच टाईम वाढवा. माझा लवकरात लवकर यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होईल, म्हणून मला साथ द्या आणि माझ्या यूट्यूबचे सबस्क्राईब वाढवा, लाईक वाढवा, व्ह्यूज वाढवा आणि वॉच टाईम वाढवा. म्हणून पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, यूट्यूबचा पूर्ण व्हिडिओ पहा. इंस्टाग्रामला दीड मिनिटाचा व्हिडिओ येतो, परंतु तो तो पूर्ण व्हिडिओ माझा यूट्यूबवर असतो. म्हणून इंस्टाग्रामचा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामचा दीड मिनिटचा व्हिडिओ असलेला असला तरीही तो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर पाहता येतो. म्हणून तुम्ही यूट्यूबवर पूर्ण व्हिडिओ पहा, कारण इंस्टाग्रामवर दीड मिनिटाचाच व्हिडिओ असतो, परंतु पूर्ण व्हिडिओ माझा यूट्यूबवर असतो. तसं मी तिथं टाकलेलं आहे की पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर म्हणून म्हणून माझं चॅनल आहे Nagesh Holkar official, Nagesh Holkar official, Nagesh Holkar official. आणि या चॅनलवर माझे पूर्ण व्हिडिओ येतात. शॉर्टमध्ये जरी मी शॉर्टमध्ये जरी मी थोडा व्हिडिओ टाकला असला तरी तो पूर्ण व्हिडिओ यूट्यूबलाच असतो. म्हणून इंस्टाग्रामला दीड मिनिटाचा असतो, पण यूट्यूबला पूर्ण व्हिडिओ असतो. म्हणून इंस्टाग्रामला बघत जा, पण पूर्ण व्हिडिओ यूट्यूबला पाहत राहत जा आणि मला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. तुमच्या तुमच्या साथीमुळेच, तुमच्या प्रेरणेमुळेच तुमच्यामुळेच मी पुढे जात आहे, असाच पुढे जात राहील. तुमची अशीच प्रेरणा मला मिळत राहील. तुम्ही श्रेष्ठ आहात, सर्वश्रेष्ठ आहात, तुम्ही रत्न आहात, काल अलंकार आहात, कारंजे आहात आणि तुमच्यामुळेच मी पुढे जात आहे. म्हणून माझे म्हणजे सबस्क्राईब वाढवा, फॉलोअर्स वाढवा, लाईक करा आणि माझे चॅनल शेअर करा. यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक हे तिन्ही बघत जा. माझे फॉलोअर्स, सबस्क्राईब वाढवा आणि माझा वॉच टाईम वाढवा, एवढीच विनंती. आणि काही चिंता करू नका, काळजी करू नका, घाबरू नका. थोडाच मार लागलेला आहे, कारण गाडी स्लिप झाल्यामुळं, पाऊस चालू असल्यामुळं, रस्ता खराब असल्यामुळं मला मार लागलेला आहे. म्हणून घाबरण्यासारखं काही नाही, चिंता करण्यासारखं काही नाही. आता माझी तब्येत बरी आहे. तुम्ही माझी चौकशी केल्याबद्दल फार फार धन्यवाद, तुमचे आभारी आहे. Thank you. तुमचं आयुष्य वाढवो, तुम्ही आनंदात जीवन जगो, मजेत राहो, मस्त राहो, दणदणीत राहो, खणखणीत राहो, टणटणीत राहो. धन्यवाद.